यामध्ये महाराष्ट्रातल्या विरोधकांनी एकत्र येऊन या असलेल्या महाराष्ट्राची अस्मिता आणि विचार टिकवण्यासाठी आज शेका पक्षाच्या वर्धापन दिनानिमित्ताने भाई जयंत पाटील आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी आम्हाला सर्वांना निमंत्रित केलेलं आहे. गेल्या अनेक वर्षापासून या पक्षाने महाराष्ट्राच्या आणि शेतकऱ्यांसाठी, कामगारांसाठी एक लढा उभा केला होता. त्यांच्या वर्धापन दिनानिमित्ताने शुभेच्छा देण्यासाठी राज ठाकरे असेल, संजय राऊत असेल, मी असो, आम्ही सगळेजण आलेलो. मला आम्ही शुभेच्छा तर दिल्यात, परंतु एक आहे, मी संदेश पण देण्याचा प्रयत्न करतो की आम्ही सगळे एकत्र येऊन भविष्य काळामध्ये या महाराष्ट्राच्या हितासाठी एकत्र करून काम करण्याच्या बाबतीमध्ये भूमिका देण्यासाठी शेका पक्षाला पाठिंबा दिला आहे.
सर, एकीकडे जसा उल्लेख राज ठाकरे यांनी केलेला होता की इतर राज्यांमध्ये जमिनी खरेदी विक्री संदर्भात एक वेगळा कायदा आहे, महाराष्ट्रात नाहीये, तर या संदर्भात पाठपुरावा करण्यात येईल.
महाराष्ट्रामध्ये जमिनीच्या बाबतीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कायदे आपल्याकडे आहेत, परंतु त्यांनी आज सांगितल्याप्रमाणे इतर राज्यामध्ये जर विक्रीच्या संदर्भामध्ये काय कमी कायदा असेल ते बघू आणि विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये उद्याच्या येणाऱ्या नागपूरच्या तो मांडण्याचा निश्चितपणाने आम्ही प्रयत्न करू. तसा दुसऱ्या राज्यात कायदा असेल तर या राज्यामध्ये तसा कायदा करण्याच्या बाबतीमध्ये फायदे तोटे बघून निर्णय घेऊ.
बावनकुळे यांच्याकडे या संदर्भातला पाठपुरावा कसा राहील, कारण अधिवेशन लांब आहे.
बावनकुळेंनी काही निर्णय एवढे चांगले घेतलेले आहेत आणि त्यांनी निर्णय घेणारा मंत्री म्हणून अपेक्षा आहे. त्यांच्याकडे जर अशा निर्णयाचा, मी पण त्याचा अभ्यास करतो, जर चांगल्या प्रकारचा कायदा असेल तर बावनकुळेंच्या अधिवेशनाच्या अगोदर सुद्धा भेटून आम्ही मागणी करू शकतो.
आज शेकापच्या व्यासपीठावर राज ठाकरे आले होते, संजय राऊत आले होते. हे चित्र होणारी निवडणुकीपर्यंत कायम असेल का?
हे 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 मी आज सांगू शकत नाही. आम्ही फक्त शेका पक्षाचे असलेले आमचे संबंध यातून या असलेल्या मेळाव्याला आलेलो आहोत. उद्याच्या ह्याच्यावर कोणाची आघाडी कोणाची होती हे निवडणुकीच्या काळामध्ये ठरवू. आजचा तो विषय नव्हता, कारण आज ज्यांना ज्यांना निमंत्रित केलं ते आम्ही सगळे आलो.
एकीकडे भाजपने मराठ्यांसाठी संमेलन भरवलेलं आहे, तेही मुंबईमध्ये. वादाचा मुद्दा त्या ठिकाणी होता होता वाचला, कारण राज ठाकरे यांनी म्हटलं की याच्या संदर्भात आम्ही काहीच बोलणार नाही. तुमची भूमिका काय, एकूण काय वाटतं? कारण मराठीच्या पार्श्वभूमीवर राज ठाकरे यांनी भाषण केलं.
खरं म्हटलं तर राजकारणामध्ये आज या महाराष्ट्रामध्ये आम्ही नेहमी म्हणायचो, महाराष्ट्र हा नेहमी सर्व धर्मांना, सगळ्या लोकांना बरोबर घेऊन जाणारा महाराष्ट्र होता. परंतु आज या महाराष्ट्रामध्ये सुद्धा सत्तेच्या राजकारणामध्ये वेगवेगळे विषय घेऊन विनाकारण या ठिकाणी गोळी मागवली जाते, हे दुर्दैव आहे. सत्ता विकासावर व्हावी लागते, पण सत्ता भाषिकवाद, धर्मवाद यातून हस्तगत करण्याचा नवीन पांड्या करून 8.5 लाख कोटीला महाराष्ट्र कर्जात घालण्याचा निर्णय होत असेल तर दुर्दैव.
दुसरीकडे आज रायगडनी खरं तर स्वराज्याची राजधानी असा उल्लेखही केलेला आहे. डान्स बार पासून प्रशासन नियोजन, त्याच्यानंतर भूमिपुत्र प्रश्न, असे अनेक प्रश्न या ठिकाणी आहेत. या ठिकाणी पालकमंत्री नाहीयेत म्हणून असं वाटतं का की या सगळ्या गोष्टींना कोण वाचा फोडत नाही?
सरकारच कुठे आहे? पालकमंत्री तर बाजूला ठेवा, सरकारच कुठे आहे? सरकार आम्हाला कुठे दिसत नाही. म्हणजे सरकारमध्ये मंत्री मागे चुकले तर लगेच राजीनामा मागितला जायचा आणि घेतला जायचा. हल्ली सगळ्यांना हवं आहे. आमदारांनी काय केलं, मंत्र्यांनी काय केलं, कोणी काय केलं, हे प्रत्येकाला हवं आहे. शिस्त आणि सरकार नसल्यामुळे पालकमंत्री तर लांबच राहिला. राज्यामध्ये शासन आणि प्रशासनच कुठे दिसत नाही.
पण सर, रायगडचा मुद्दा अजून तसाच भिजत ठेवलाय ना.
हो, रायगडचा मुद्दा प्रतिष्ठेचा झालेला आहे. कोणाला पालकमंत्रीपद द्यायचं त्याच्यावर कदाचित सरकार टिकेल का नाही ही पण शंका आहे. पण मला वाटतं की ते आता दिल्लीवर गेलं होतं प्रकरण, आता कुठपर्यंत आलंय आम्हाला माहित नाही. परंतु महाराष्ट्रामध्ये पहिल्या प्रथम पालकमंत्री नसलेले जिल्हे हा संदेश या माहितीने दिलेला आहे.
सुप्रिया सुळेंनी अजित फडणवीसांनी दादागिरी मोडीत काढावी असं, फडणवीसांनी दादागिरी मोडीत काढावी असं अजितदादांबद्दल बोलताना सुप्रिया सुळे म्हणाले.
हा नाही, असं आहे, महाराष्ट्रामध्ये आता तशा पद्धतीची दादागिरी सगळीकडे चाललेली आहे. मी त्या दिवशी म्हणालो, प्रशासनावर भीती आहे, अधिकारी दडपणाखाली काम करतात, मोकळे आणि मुक्तपणाने लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी दबाव टाकतायत, मंत्री वादग्रस्त विधानं करतायत.